उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे सगळ्या सी अधिसूचना काढली एक वर्ष लागत आहे सरकारला गोघारी मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं राज्यात कधी घडलं नसून असं मराठ्यांच्या बाबत घडले एक वर्ष

काढून या राज्यातल्या कोण प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष उदय हो यापेक्षा आमच्या कामात संयम नाही सगळे सोयरे म्हणजे एही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंडी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना फार परंपरेनुसार लग्नाच्या गणकोतातल्या सोयरी की त्या राज्या अंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच म्हणून आणि ज्याची कुंडी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाले तरी या कारणासाठी द्यायचे की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबांची समिती गठीत केली मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं ना मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ती पुन्हा सुरू करायची वर्षवर समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोलीलिपीचे अभ्यासक द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे त्या नोंदी सातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून मोदी असून सुद्धा प्रमाणपत्र दिले ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून फॅलेटी करायची ताबडतोब द्यायचे या मागण्यासाठी जवळपास काँग्रेस दोन वर्ष झाले आणि सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले हे सगळे सरसकट माग आहेत हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेट सुद्धा ताताळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेब लागू करायचंय सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ते लागू करायचे आहे त्याची अंमलबजावणी करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण ऑपरेशन सुरू आम्ही केलंय मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय घेतलेला नाही येथे जे न घेण्यात यावं ही सरकारकडे आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या त्या काही नवीन नाही पूर्वीच्याच त्या मागण्या त्याच्यात नवीन काही आहे सरकारच्या पाठी नव्याने सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्यानं त्याची तातडीनं अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि त्या गोरगरीब मराठ्यांच्या लेबराच दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि ज्या मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुलं त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती याचबरोबर संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणाने हत्या करण्यात आली त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी लढायचंय या आंदोलनात पहिल्यांदीच या उपोषणात पहिल्यांदी संतोष भया देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून तिचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाद करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली दे। संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही ज्या मागण्या त्याही सरकारनं मान्य कराव्यात संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत आपण जण लढणार आहेत मी आणि हे राज्य आपण जण मिळून लढणार आहे संतोष भयाला न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे उपोषण सुरू आहे कारण ही मागणी आपण त्यांच्यासाठी पण घेतली इथूनही आपण संतोष वयासाठी लढणार आहे पुन्हा शेवटचं सांगतो कारण लय बोलायची गरज नाहीये पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठीच्या मागण्याक आहेत आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडं आठ नव्हतं त्या सगळ्याची सगळ्याला कला तातली अंबोल बनवलेली आहे ही मुख्य मुख्यमंत्र्यांना या ठिकाणावरती आणि खात्रीशीर सांगतो किमान मराठ्यांशी आणि मराठीच्या मागण्याशी गदारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आणि त्याची जागी त्यांनी सुद्धा ठेवावे आमच्या मागण्या तातडीनं मार्गे काढाव्यात कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता बसा इथं आता सामूहिक उपोषण पण आता ज्याला बसायचे त्यालाच बसा असं सांगितले जोर जबरदस्ती कोणालाही नाही असा विरोध असेल तर कुणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंबीर आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठभर पाठिंबा द्यायला तरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येतात त्याची वॉर्थ पाठिंबा खूप कमी काय पावले दोन वर्ष झाला जव्हा माहीत तब्येत खराब होईल तफा नाग आला आज पहिल्या दिवस असं घडील असं की आंतरवाडीतला मंडप पूर्ण भूजला म्हणून आपण सामान्य खुश नाही आता लोक पण भेटायला येणार आहेत लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी उपोषण करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लई नाही तर तुटी ते आपल्याला म्हणून आपणच आपली काळजी घ्यायची लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडे चार पाच एकर रांग नेते हुशार पटांगला जोर पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडं बसतात सगळे जे लो कोणी लोक लोकशंकर दे तर, ते ले ले। तर ही पीएस सगळं येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणार सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळे इथून पलीकडे जर तुम बसले तर ही पीएस सगळ्या लोकांना भेटायला या काय लोक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भेटायला या काय रुटीन प्रश्न आहे की सरकारकडून बोलणी झाले काही चर्चा झाली तेवढं नाही सरकार कडून कसलं बोलणं नाही कसलं काहीच नाहीये बोलणार आहे काय नाही काय मुंबईत मोर्चा सुरू आहे संख्येनं हो मुंबई सुद्धा आज मोर्चा आहे मी कालच आवाहन केलंय कि त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे इथं जरी उपोषण असलं तरी संतोष भयासाठी पण आहे आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष पण न्याय मिळाला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांचे न्याय मिळाला पाहिजे आरक्षण देऊ त्यामुळं ही लढाई सुरू राहणारी कोणताही विषय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो गेल्या वेळेस मुख्यमंत्र्यांवर विश्वास होता त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्र्यांमध्ये बदल झाला आताही तुम्ही विश्वास व्यक्त करताय मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारणच नाही प्रवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबां वाढविन त्याला इच्छा बघा ते बघून देत माहिती आता तुम्ही काही काही आहे का सरकार तुमचं मुख्यमंत्री तुम्ही बहुमत तुमचं आता काय <laughs> लोळ आहे का आता आम्हाला कळ मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश नाही तुम्हाला मराठ्यांचे पोरंग मोठे होऊ द्या वाटते की नाही प्रत्यक्ष बघण्यात आता या उपोषणा तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार आहे म्हणजे तुमच्या पक्षात हे मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का पूर्ण साहेबांना नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांना काय बोललो का बोलणार नाही हे उपोषण पाहिजे आम्ही विश्वास ठेवलाय आता समाजालाच खूप जसं की आम्हाला जातीवादी म्हणजे तिथं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी आता राज्यात कळलं खरे जातीवादी कोण तस मुख्यमंत्री उभे ना आता ज्यांच्या समोरच त्यांच्या मनात जर मराठी विषय राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना कोर भाषा घेऊन द्यायच्या नसतील मरू द्यायचे नसते त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसते तर ती आरक्षण आणि त्यांच्या मनात जर आकल द्वेष मराठी विषय राग असत चीड असत त्यांना मराठीचे पोरम मारून टाक वाटत असतील नाही देणार ती उघड पडून त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचं आहे हे लोकांकडं काय करायचं मला नाही वाटत मी मराठीशी माझी कारण मराठ्या अंगावर पुराण कारण लाट नाही मोदीची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या काय मला पडले आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठ करायचं का कराए। नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात बऱ्याच आधी घोषणा केली होती उपोषणाची मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी असतू शकलं असतं विषय आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लय दिवस झालं तुमच्या मनानुसार घोषणा केली उपोषणाची आमच्यासाठी हे महत्वाचं आहे आम्हाला कोण शत्रू मानताय आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष आधाला निघालाय हे आम्हाला चित्रप्रिय होणं गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासा लक्षात येतो मग हा दोषी तस या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारे को। खरा को। था था गरी कोण आमच्या लेकरांचा खरा वटोला करणारा कोण कोणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकर्ष त्याच्या विचारात विष पेरलेले हे आम्हाला याच्यातून उघड पाडायचं पाळायचे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या माल ते मान्य करते का नाही या उपोषणा दखल घ्यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न आहे त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेख मोठं करायसाठी थोडं येतील का नाही सतरा आधी सतरा अठरा महिने झालं तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत <coughs> दिला नाही राहिला काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या हाती लागल्या हाती <coughs> तर नाही असं काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला वाटतं तो सुद्धा मार्गे निघाले याच्या आधीच ज्यावेळेस आपण कुणबी एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून घेतली होती त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे चिखर लागले होते जातीवादी नाही झालं दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या अंमलबाजीने नाही केली करतील या उपश्रमात असं वाटतंय एसीबीसी च आरक्षण आम्हाला ना मान्य नाही ते टिकणार नाही तर तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख नोंदीमध्ये दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणाला गेले आता पण हे कधीच होणार नव्हतं कधीच कधीच होणार नव्हतं पोरात लागायला लागले ला आताचे कोणी इंजिनिअरिंग कोणी पोलीस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एकतरी सध्या लागायला लागले आणखी पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे ही चार पाच वर्षाच्या नंतर आणखी उघड पडणार आहे जास्त याला काय म्हणून त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरू आहे कारण काय म्हणतात ना, तपे ती, ती ना तो खाल्ला की रूप येत नाही तसं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे झाले नाही असं नाही म्हणता येणार कारण शिंदे साहेबांनी ते एकाच दिसून दिले खर आहे ते बाहेर आणलं लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी बी काय असं कसं दिलं नाही आम्हाला जावं लागेल त्याने मागे धंदा घे दिला नाही पण केलं केलं जेणे त्याला केलंच म्हटलं पाहिजे म्हणून आता मिळालंय आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमचं हैदराबादची गॅजेट राहिली आहे आता असं म्हणाले की जनांग यांच्या आंदोलनाला नाही आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही ओबीसी समाज हे सहन करणार नाही पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे

निवडणुकीच्या टायमाला लागत येत मराठी प्रचाराला करत हे कर ते कर आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला की यांनी सुरू केलंच पहिल्या सारखं राहिले तो पहिले दिवस म्हणा पहिले दिवशी एवढे लोक असतात एवढे लोक आहेत आजच आमच्या मराठींच्या नादीने कोणी लागू ना शकत असा जर मराठीचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उसळत हे कधीच आमच्या पर्यावरण हे मराठी करते एकत्र येत नाही आता माग कुणी राहिलं नाही मरु मराठी आता तर जास्त येणार मराठी आम्हाला देते ते लोक आम्हाला खुणच देते अपमानस्पद बोलतात मग आमचे लोक घरात घर काम सोडून देतात आणि येते तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या अंतर येणार तुला मराठीच मराठी दिसणार अंतरावर तुला उत्तर मिळणार

बोललं पाहिजे मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं दे यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार मराठीचे लोक पाहिजेत बेउपकारी येते म्हणून याचा सापूज येते हे मुला जे संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले आहे ते हे असले येते म्हणून याचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी असे किडी येत ना ह्या बाहेर निघाला पाहिजे सवय यांचे पक्ष वाढतात हे फक्त कामं पुरते मराठी जवळ काम झाले की ढकलून घेते हे हे पुऱ्या पक्षाचे त्या काँग्रेस पक्षाचे करायला खरे असे जबाबदारी चार दोन जण त्यांच्या बाकी सगळे काही चांगले काम करते आपण आता नाशक्यां पक्ष मोडत्या जे मराठीचा द्वेष करते ते मराठी द्वेषाने भर पाडलेले हे रोप होते आता मराठी पडताना या पोषण रोखे पाळतील देवी पण दे चंद्रशेखर म्हणाले की मनोजार पाटील यांचं सामाजिक आंदोलन आहे समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आणि सरकार सुद्धा सकारात्मक चांगली गोष्ट आहे देऊन टाका म्हणून फक्त आम्ही पोध घेऊन येतो येत ते देऊन टाका सगळे आणि पोद्यात भरून आणतो सगळं आरक्षण बोलत नाही जर आता सरकार मधल्या मंत्र्यांचं म्हणणं असेल बाबा फुळे साहेबांचं आम्ही सकारात्मक माग डोकं घेतलं तसं पुन्हा डोका घेऊन लागतील फुळे साहेब लक्षात ठेवायला फडणवीस साहेबांनी मराठा देऊ टाका दिलं तर आता बाहेर एसीसी चे पोरण कर ऑप्शनच नाहीये शिष्यवृत्ती साठी आता कॉलेज शंभर फीस मागायला कशाला दिलं दहा टक्के अर्श नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिले सत्र परीक्षाचं संपलं दुसरं सुरू होत कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर ते दिलं कशाला आमचं ईडब्ल्यूस का आमचं ईडब्ल्यू आम्हाला पुन्हा मागे पाहिजे आम्हाला आमचं ईडब्ल्यूस पुन्हा मागायला पाहिजे आमच्या ह्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी पडले तर दादा बावनकुळे साहेब मोदी तर आमच्या मागण्या सगळे करा माग जसे मराठी डोक्यात घेऊन नाचले तसे पुढेही नाचले पाटील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी जे तुम्ही आंदोलन केलं केलं होतं त्यावेळेस फडणवीसांवर बरेच घसरले होते आता ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यामुळे तुमचे मतं त्यांच्याबद्दलची बदलली आहेत का

मुख्यमंत्री डाकलायचं शिंदे साहेब मी आणत नाही मला काही संबंध नाही फडणवीस साहेब समजायचे मग आता आम्ही काय सुरू केलं आका पण आहे मुख्यमंत्री तुम्ही सत्तावर तुमची खालून कुंकुण खालून धरलं तरी तुमचं सर्व धरलं तरी तुमचं त्याला काय अडचण नाही आला मग आता आम्हाला फक्त या यापुशन बघायचंय मराठ्यांविषयी ती त्यावेळी टाकला नकली होती आका तुमच्या आकाश तुमच्या मनात मराठ्यांविषयी राग द्वेष आहे का नाही तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अंगणात विष जे विचार आहेत आम्हाला जे वाटते ते आहेत का नाही त्याच्या विश्वास ठेवलाय आमचं द्या मागण्या सगळ्या मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिल्या तर मराठा मराठासमोर करावं लागेल आणि मग पंचवीच्या नंतर त्यावेळेस उपोषणाचा संपत तव्हा कधी बोलणार नाही हे उपोषण पूर्ण होत पण त्याच्यानंतर मग लागला आपण त्यांचं सांगत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या नेहमी संपर्कात असायचे त्याच्यावर तुमचा तुमचा विश्वास पण होता की ते देतील ते, देती ते, देती ते ते देतील देतील असं तुम्ही सातत्यानं बोलायचं ते, ते, बोला ते संपर्कात आहेत का ते काय देणार असं म्हणतात काय आता पुढे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत म्हणायचे त्यांना करू दिलं जातो आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना होते त्यांनी काही दिलं तर शिंदे साहेबले चांगले फडणवीस साहेबले वै किंवा फडणवीस साहेबले चांगले शिंदे साहेबले वै हे कसे आहे त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या बघू ना आम्हाला कोण कोण काय काय दिले आमच्या लक्षात येणार पहिल्या दिवशी विचारतो की या उपोषणाचा शेवट कि कसा तुम्ही ते आता ऑडिटॉ अर्धवट सोडून जातात वगैरे वगैरे तेच समान उपये प्रश्न त्यांच्या मनात नाही माझा ना एक प्रश्न आहे की या उपोषणाचा काय असत त्यांना त्यांना नाही कळणार लोकांच्या गरीबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतो कोणत्या टप्प्यावरती थांबायचं नाही थांबायचं यांना रांग रांगोळी करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चालकश चालले चाललेल्या कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पात्रात काय पाळून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही अर्ध्यात थांबू नाही तर चौथ्यात थांबू समाजाच्या पत्रात कस पाळून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या बुद्धीनं माझ्या हुशारीनं चाललो म्हणूनच कधीच न त्यांचं मिळणार मिळणारं आरक्षण या गोर घरी मराठीच्या पदरात टाकलेला नाही मी आता सव्हे तुमच्या उपोषणाला पाठिंबा नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून मिळत असतो ते आता महाराष्ट्र जे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार आहे त्यांनी इथे यावं किंवा त्यांचे तिथे आंदोलन करावं कि काय तिथे सगळ्यांनी एका जागेवर इथं आंदोलना राज्यात कुठेही करायचं नाही पण काही गाव ऐकणार नाही आम्हाला निरोप यायचे ना रात्री ते म्हणते आता आम्ही आमच्या गावातही करतो मला काय लोकल पाटील साहेब तुम्ही उपोषण संपल्यानंतर एकेकाची बघू म्हणताय पण उपोषण चालणार किती दिवस आहे काय ठरवलंय तुम्ही चालणार तर यावेळेस काहीच नाही तर तुमच्या समोरचे सगळं दिसणार आहे किती कठोर तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे काय वेगळेपणा कठोर कठोर शब्द प्रत्येक वेळेस तुम्हाला आता यावेळेस नाही सांगणार तुम्हाला स्वतः गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा